Trimbakeshwar तालुक्यातील हर्सुल येथील बिरसा मुंडा चौकामध्ये आज पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत हर्सुल आणि परिसरातील 130 महिलांना गॅस शेगडीसह सिलेंडरचे वाटप करण्यात आले. यावेळी भाजपचे nashik जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष सुयोग वाडेकर, जिल्हा उपाध्यक्ष व विस्तारित जयराम भुसारे, सरचिटणीस कैलास बोडके, तसेच हर्सुल येथील नव्याने भाजपामध्ये प्रवेश झालेले हिरामन गावित, कांतीलाल लोखंडे, सोपान दुसाने यांच्या हस्ते उपस्थित महिलांना गॅस सिलेंडरचे वाटप करण्यात आले. येथील हिरामन गावित यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला असून सध्या कुठल्याही पदावर नसताना देखील प्रवेश केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी 130 महिलांना लाभ मिळवून देण्यामध्ये हिरामन गावित, सोपान दुसाने, कांतीलाल लोखंडे यांना यश मिळाले. यामुळे महिलांनी देखील आनंद व्यक्त केला. यावेळी हर्सुल व परिसरातील भाजपमध्ये नव्याने प्रवेश घेतलेल्या कार्यकर्त्यांचा त्र्यंबकेश्वर तालुका उपाध्यक्ष पवन बोरसे, उंबरपाडा सरपंच अशोक भोये, संदीप महाले, भावेश माळगावे, प्रकाश मेढे, धनराज खेडुलकर यांनी सत्कार केला. यावेळी ग्रामस्थ व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dainik Bhramar, Trimbakeshwar.